Sanjay vegetable and किचनमध्ये आपलं स्वागत आहे. चला, मी आज करते साबुदाणा वडे. साबुदाणा वड्यासाठी एक वाटी साबुदाणा भिजून घेतला आहे, एक वाटी शेंगदाणे भाजून घेते. आता मी 5-7 मिरच्या घेतल्या, थोडी कोथिंबीर घेतली, थोडे जिरे घेतलेत आणि 3 बटाटे घेतले. चला, मी आधी बटाटे उकडून घेते. साबुदाणा उकडतो तो एक सारखा उकडला जातो. हे बटाटे टाकले उकडायला. आता याला 10 मिनटं उकडू देते. बटाटे उकडते तोवर शेंगदाणे भाजून घेऊ. छान बारीक गॅसवर याला खमंग होऊस तर भाजायचे. हे झाले आपले शेंगदाणे भाजून. आता याला काढून घेते. थोडे गार आपले शेंगदाणे गार झाले, त्याला आधी आपण वाटून घेऊ. हे बटाटे आपले उकडले. आता याला बारीक करून घेऊ आपण, मिश्रण करू याचं चांगलं हाताने. त्याच्यात आता साबुदाणा टाकून घेऊ आपला छान भिजलेला. त्याच्यावर आता कूट टाकून घेऊ. मी 4 मिरच्या आणि 1 चमचा जिरा कुटून घेतलाय, ते टाकते. 1 चमचा चवीपुरतं मीठ टाकते. आता याला छान एकत्र करून घेते. छान एकत्र मिश्रण झालंय. आता आपण वडे करून घेऊ छोटे छोटे. वडे करायच्या आधी आपण तेल तापायला ठेवू. असे छान छोटे छोटे मस्त गोल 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 वडे करायचे. सगळे आता असेच गोल गोल छान छोटे छोटे करायचे. हे झाले आपले वडे तयार. आता आपण याला तळायला घेऊ. छान झाला आपला वडा तयार, मस्त छान फुगला बी टमटमीत. आता याला अजून 5 मिनटं असंच मंद गॅसवर होऊ देऊ, म्हणजे छान चव गती. हे झाले आपले वडे. तर छान काढून घेते.
असे सगळे तळून घ्यायचे आता. कशी वाटली ती नक्की सांगा. आवडलं तर लाईक करा, सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये तुम्हाला काय आवडतं ते नक्की सांगा.